सांगा. नमस्कार. कामगत हा गेल्या दीडशे वर्षापासून या मुक्काम वडगाव गावी, वडगाव बुद्रुक या ठिकाणी सुरू असलेला हा फक्त खेळ नसून एक सांघिक भावनेचा मोठा प्रकल्प आहे आणि तो प्रकल्प आम्ही गेले कित्येक वर्ष वारंवार या ठिकाणी त्याचं नियोजन अगदी छोटे खाण्यामध्ये करत असतो. आणि यामध्ये संपूर्ण गावची जी टीम आहे, माझ्या नवीन जुनं सगळी मुलं त्याच्यामध्ये आपले इन्व्हॉल्वमेंट, मुलं मुली ही इन्व्हॉल्वमेंट सहभाग देत असतात. आणि हा हा जो कामगत हा जो विषय आहे तो गेल्या दीडशे वर्षापूर्वीपासून आमच्या शेत जे रान शेत तोडायचे, जे नाचणी नाचणीचे शेत तोडायचे, त्या शेतामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे लोक एकत्र येऊन त्या नाचणीची कामगार म्हणजे ते शेत बेंडीचं काम होतं, ते जे पंधरा दिवस महिना महिना चालायचं ते हे एका दिवसात कामगतीच्या माध्यमातून ते का पूर्ण करायचे. हा हा एक विषय आहे एकतेचा, एकजुटीचा आणि सन्मानाचा खेळ आहे. त्याबद्दल कामगत हा जागतिक स्तरावर आम्ही या काही वर्षानंतर याच्या स्पर्धा देखील या ठिकाणी आयोजित करू. परंतु जे काय होईल ते आता आम्हा आम्ही पहिलं पुढे गेलो, ते इतर राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर हा खेळ, हा शब्द हा आमचे दादा कंप्लीट नक्कीच देण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना माझ्याकडनं विनंती करतो.
नाचणी वरी कांग सांगते.
टाळ्या.
नाचणी वरी कांग हे मी समजेल, वरी कांग भेटत नाही दादा.
थांबा एक.